फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचारमंचच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन. सध्या देशात हिंदू मुस्लिम या दोन समाजात मोठ्या प्रमाणावर वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असून हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आणि जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी नाशिकच्या मनमाड शहरातील फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचारमंचने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन केले. दरम्यान या रोजा इफ्तार पार्टीत शीख धर्मियांचे धर्मगुरू बाबा रणजित सिंग, मुस्लिम धर्मियांचे धर्मगुरू मौलाना उस्मान, बौद्ध धर्मियांचे भिक्षू दीपंकर यांच्यासह शहरातील सर्व धर्मीय धर्मगुरू तसेच प्रांत अधिकारी, उपविभागीय पोलीस अधीक्षक, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मुख्याधिकारी आदी अधिकारी वर्ग तसेच शहरातील प्रमुख मान्यवर या रोजा इफ्तार पार्टीत सहभागी झाले होते. देशाला सध्या एकतेची गरज असून नागरिकांनी देखील दोन समाजात तेढ निर्माण होईल असे काम करू नये असे मत यावेळी आलेल्या मान्यवरांनी व्यक्त करत मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्यात.
लोक, काही लिमिटेड लोक बिघडवण्याचा प्रयत्न करतात, तर ते प्रयत्न आपल्याला हाणून पाडायचे आहेत आणि मनमाड शहराची एकता, अखंडता कायम राखायची आहे.
Awaaz N News Marathi, Manmad.
सोशल मीडियाच्या मार्फतीने काही जे अल्पवयीन मुलं असतात, साधारण चौदा पंधरा वर्ष वयाची, ती मुलं कोणाच्या तरी बहकाव्यामध्ये येऊन काहीतरी स्टेटस ठेवतात आणि त्याचा परिणाम हा पूर्ण देशभर होत असतो. तर माझं या निमित्ताने सर्वांना आवाहन आहे का अशा प्रकारचे जे कोणी मुलं वगैरे असतील त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि कुठल्याही प्रकारचं अशा गोष्टींपासून त्यांना लांब ठेवायचं आहे आणि आपल्या देशामधली जो भाईचारा आहे तो कायम ठेवायचा आहे. या पवित्र सणाच्या निमित्ताने सर्वच मनमाडवासीय सर्व धर्माच्या लोकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. यानंतर.
लोक आहे असं काहीच नाही का फक्त मुस्लिमच समाज त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्यामध्ये हिंदू आहे, बाकी सर्व जातीचे लोक आहे. त्याच्यामध्ये कायम जे उपक्रम ते राबवतात आणि त्याच्यामध्ये सर्व लोकांना ते सहभागी करतात, त्याच्याबद्दल त्यांचे सर्व मना मनापासून आभार आणि पुढं येणाऱ्या रमजान ईदच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.